आपल्या घरातील मुंग्या देतात आपल्याला हे संकेत. आपल्या सभोवती असे अनेक जीव असतात की जे आपल्याला येणाऱ्या उद्याची चाहूल देत असतात, काही संकेत देत असतात. यावरून कळते की नजीकच्या येणाऱ्या काळात काय घडू शकते. या जीवांपैकी एक महत्त्वाचा जीव म्हणजे मुंग्या. मुंग्या या दोन प्रकारच्या असतात, काळ्या व लाल कलरच्या मुंग्या. वास्तुशास्त्रानुसार व ज्योतिषशास्त्रानुसार जर लाल मुंग्या घरात येऊ लागल्या की हा एक अशुभ संकेत मानण्यात आलेला आहे. अशा घरातील लोकांना आर्थिक अडचणींना सामोरे जावे लागू शकते. अचानक लाल मुंग्या घरात निघणे म्हणजे आपल्याला कर्ज काढण्याची गरज आहे. म्हणून अशा वेळी आपल्याला घरात मुंग्या येणार नाहीत आणि आल्या तरी त्या घराबाहेर काढणे महत्त्वाचे असते. अशा वेळी लाल मुंग्या मारण्यासाठी विषारी पदार्थांचा वापर न करता आपण लिंबू, काळी मिरी किंवा तेजपत्ता अशा नैसर्गिक पदार्थांचा वापर करा, जेणेकरून त्याच्या वासामुळे मुंग्या घरातून निघून जातील व त्यामुळे त्यांना मरावे देखील लागणार नाही. काळ्या मुंग्यांच्या बाबतीत ज्योतिषशास्त्र असे मानते की काळ्या मुंग्या हा एक शुभ संकेत आहे. जर अशा काळ्या मुंग्यांचा वावर आपल्या घरात दिसू लागला तर येणाऱ्या काळात काहीतरी नवीन चांगला बदल घडवून येणार आहे याचा तो संकेत असतो. या मुंग्यांना आपण कधीही चुकूनही मारू नये. याउलट त्यांना तुम्ही घरातील थोडे पीठ व त्यात पिठी साखर टाकून हे खाऊ घालावे. त्यामुळे आपल्याला सहस्र अन्नदानाचे फळ प्राप्त होते. कारण त्या हजारो मुंग्या जेव्हा हे पीठ खातात तेव्हा त्या जीवांना तृप्त केल्याचे समाधान आपल्याला मिळते. ज्यांच्या डोक्यावर कर्ज आहे त्यांनी काळ्या मुंग्या घरात निघताच हे पीठ व साखर मिक्स करून खाऊ घालावे. त्यामुळे कर्जाच्या समस्या बऱ्याच अंशी कमी होतात. काही सूक्ष्म निरीक्षणे ज्योतिषशास्त्रात करण्यात आली आहेत, जसे की जर ह्या काळ्या मुंग्या घरातील उत्तर किंवा दक्षिण दिशेकडून आल्या तर ते शुभ संकेत आहे. मात्र ह्याच काळ्या मुंग्या घराच्या पूर्वेकडून किंवा पश्चिमेकडून येत असतील तर मात्र नकारात्मक गोष्टी घडण्याची शक्यता असते. तुम्ही तुमच्या घरात प्रवेश करताना त्या कोणत्या दिशेने येत आहेत हे नक्की तपासून पहा. पश्चिम दिशेकडून जर मुंग्या निघाल्या तर त्या घरातील व्यक्तींना मनाविरुद्ध प्रवास करावा लागू शकतो. जे काळ्या रंगाचे मोठे मुंगळे असतात ते जर आपल्या घरात येऊ लागले तर ते सुद्धा एक प्रकारचे शुभ संकेत मानले जाते. घरात चांगल्या गोष्टी घडणार हे यावरून सिद्ध होते. मात्र हेच जर मुंगळे लाल असतील तर मात्र घरावर मोठी संकट येऊ शकते. घराच्या छतावर जर काळ्या मुंग्या येत असतील तर आपल्याला धनलाभाचे संकेत मिळतात. यावरून तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने धनलाभ होण्याची शक्यता असते. एखाद्या सोन्याच्या वस्तूवर जर काळ्या मुंग्या दिसून आल्या तर हा देखील एक शुभ संकेत असतो, जो सांगतो की आपल्या घरातील धनसंपत्तीत वृद्धी होणार आहे. तांदळाच्या डब्यात जर काळ्या मुंग्या दिसल्या तर हा शीघ्र धनप्राप्तीचा संकेत आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुमचे प्रमोशन होण्याचे हे संकेत आहे. वर दिलेली ही माहिती वास्तुशास्त्र व ज्योतिषशास्त्रानुसार दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा हेतू नाही किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. धन्यवाद.